नमस्कार, मी अक्षता. मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत आहे. मराठी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेत्री girija oak हिनं अनेक मालिका आणि सिनेमांमध्ये मुख्य भूमिका साकारल्या आहेत. गिरिजा लवकरच थेरपी शेरपी या वेबसिरीजमधून चाहत्यांच्या भेटीला येते. चित्रपटात गिरिजानं इंटीमेट सीन्स केलेत. या वेबसिरीजमध्ये गिरिजाचा इंटीमेट सीन असून अशातच आता नुकत्याच एका मुलाखतीमध्ये अभिनेत्रीनं तिच्या इंटीमेट सीनचा अनुभव सांगितलाय. तिनं गुलशन देवैयाचं कौतुक देखील केलंय. गुलशन सोबत इंटीमेट सीन्स करताना कोणतीही अडचण आली नसल्याचं तिनं म्हटलंय. पुढे गिरिजा म्हणते की एकदा कॅमेरा सुरू झाला की तुम्ही कदाचित अवघडलेल्या परिस्थितीत अडकू शकता. सीन करत राहायचं की नाही, थांबायचं, हे बरोबर होतंय की नाही. काही वेळेला असे लोक असतात ज्यांच्यासोबत काम करताना तुम्हाला संकोच वाटत नाही. गुलशन त्यातीलच एक आहे. त्यानं त्याच्या व्हॅनिटी व्हॅनमधून 3 ते 4 वेगवेगळ्या उशा आणल्या होत्या आणि मला त्यातली जी आवडेल ती घ्यायला सांगितलं. तो पूर्ण सीन करताना त्यानं मला 16 ते 17 वेळा विचारलं असेल, मी ठीक आहे की नाही, असं गिरिजानं पुढं सांगितलंय. गिरिजानं पुढं गुलशनचं कौतुक करत सांगितलं की पूर्ण सीन होईपर्यंत गुलशनने कशा पद्धतीनं तिची काळजी घेतली. ती म्हणते की गुलशनमुळं ती हा सीन पूर्ण करू शकली. तो खूप चांगला माणूस आहे. आज मी याबद्दल असं उघडपणे बोलू शकते कारण गुलशननं तितक्या आदरपूर्वक माझी काळजी घेतली, असं गिरिजाने सांगितलंय.